भाज्यांचे भांडण,आजीचे जेवण. एक होती आजी. एके दिवशी थैली घेऊन ती गेली बाजारात. बाजारातून तिने भाज्या आणल्या आणि स्वयंपाकघरात एका टोपलीत भरून ठेवल्या. आजी बाहेर जाताच टोपलीतून बाहेर पडले एक वांगे. ते म्हणाले, मी आहे तुमचा राजा, तुम्ही माझेच ऐकायचे. तोच भोपळा म्हणाला, मी मोठा आहे म्हणून मीच राजा आहे. टमाटर चिडून म्हणाले, नाहीच मुळी, मी आहे लालेलाल, मीच आहे राजा. कांदा म्हणाला, माझे ऐका, सर्व भाज्या चवदार करणारा मीच आहे राजा. गाजर आणि काकडी भांडण सोडवण्यासाठी धडपड करू लागली, पण कोणीच ऐकेना. तेवढ्यात आजी परत आली. तिच्या हातात विळी होती. तिने कांदा कापला, टोमॅटो चिरले, मेथी निवडली, धुतली, बटाटे उकडले आणि बनवली झक्कास भाजी. भोपळा कापून भाजी केली, वांगे भाजून भरीत केले, काकडी चिरून कोशिंबीर केली. भाज्यांनाही गंमत वाटली. सगळ्यांची एकमेकांशी गट्टी झाली. मिरच्या वाटून चटणी केली, गाजर किसून हलवा केला, नातवासाठी जेवण वाढले. जेवण मग थाटात झाले. अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.